अं, शेतकरी बांधवांनो, सध्या आम्ही गावाचं नाव काय आहे?
वेणी.
वेणी. आणि शेतकरी तुमचं काय नाव आहे?
सुनील कदम.
कदम साहेबाच्या प्लॉटमध्ये आलेलो आहेत, महागाव तालुका, गाव वेणी. तर इथं आल्याच्या नंतर आम्हाला हे जे काही शेतकरी महोदयांच्या हातामध्ये जे काही दिसत आहे तर हे पोंगेमर बऱ्यापैकी जे आहे ते इथं दिसत आहे. कधीची लागण आहे आपल्या ऊसाची?
दोन तारखेची.
दोन ऑक्टोबरची.
ऑक्टोबर.
तर दोन ऑक्टोबर म्हणजे जवळपास आता दीड महिन्याचा हा प्लॉट झालेला आहे. आणि इथं जर आम्ही पाहिलं बऱ्यापैकी जे आहे ती ही पोंगेमर झालेली आहे. थोडंसं अलीकडे या, ही पोंगेमर का होईल मी दाखवेन, या इकडे या, याच्यावर असं दाखवेन. तर हे महत्वाचा जो काही पोंगेमरीचा जो काही विषय आहे तर ही अशा प्रकारची आळी लवकर येणाऱ्या खोडकिडीचा प्रादुर्भाव झाल्यामुळं या ठिकाणी काय झालेलं आहे, या आळीनं आतमधला खोडाचा जो काही सगळा भाग जो आहे तो इथं खाऊन घेतलेला आहे आणि त्याच्यामुळं ही पोंगेमर जी आहे ते तिथं झालेली आहे. ओके, तर ह्या आळीच्या व्यवस्थापनाच्या अनुषंगानं जर आपण शेतकऱ्यांनी बेसल डोस जर टाकला नसेल आणि तो तुम्ही जर टाकणार असाल तर ह्या खतासोबत फर्टेरा नावाचं कीटकनाशक येत आहे, ते किमान आपण चार ते पाच किलो प्रति एकर याप्रमाणे टाकावं. यानं काय होणार आहे तर त्या फर्टेरामध्ये किंवा विस्तारामध्ये असलेलं जे काही क्लोरेंट्रिलिप्रोल घटक आहे ते आंतरप्रवाही कीटकना कीटकनाशक आहे, हे ह्या झाडाच्या द्वारे जे आहे ते शोषले जाईल आणि हे झाड जे आहे ते विषारी होईल आणि त्या माध्यमातून ह्या अळीचं व्यवस्थापन होणार आहे. ते जर आपल्याला करायचं नसेल तर सरळ सरळ क्वाराजन नावाचं कीटकनाशक आपल्याला मार्केटमध्ये भेटतंय, त्याचा सुद्धा आपण वापर करू शकतो. पंधरा लिटर प-, पंपामध्ये आपण ते आठ ते दहा मिली याप्रमाणे जर घेतलं आणि फवारणी जर केली तर निश्चित ह्या किडीचा जो आहे तो आपण बंदोबस्त जो आहे तो तिथं करू शकतो आणि ह्या अळीचं जे आहे ते आपण नियोजन तिथं करू शकतो. दुसरा विषय सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घेणं गरजेचं आहे, जिथं जिथं ह्या पोंगीमुळं मरीमुळं तुटाळ झालेली आहे तर त्या ठिकाणी तुटाळ भरून घेणं गरजेचं आहे. आणि हे तुटाळ भरून घेत असताना जी जात आपण त्या शेतामध्ये लावलेली आहे, समजा आता ह्या शेतकरी महोदयांनी पीडीएन पंधरा झिरो बारा लावलाय तर तेच ऊस आपण तिथं लावणं गरजेचं आहे. नाहीतर काही शेतकरी काय करतात, आता कुठंच बेणं उपलब्ध नाही, कुठंतरी दोनशे पासष्टचा ऊस आणायचा आणि तो लावायचा. अशा चुकीच्या प्रॅक्टिसेस कुणीही करू नका. तुम्हाला एखादा त्याच जातीचा बेणे प्लॉट कुठे माहीत नसेल तर आमचे सी डी ओ साहेब कदम साहेब आहेत, आमचा फील्ड स्टाफ आहे, नॅचरल शुगरच्या कर्मचाऱ्याला तुम्ही फो-, फोन करा आणि जवळ ओरिजिनल बेणे प्लॉट त्याच जातीचा कुठं आहे त्यांच्याकडून ते माहिती घ्या आणि चार दोन मोळ्या जी काय तुम्हाला लागणार आहेत मोटरसायकल आणून तिथं जे आहे ते तुटाळ भरण्यासाठी ते तुम्ही लागवड करून घ्या. आणि अशा पद्धतीनं जी काही पोंगेमर ह्या आळीमुळं झालेली आहे तिचं व्यवस्थापन आणि दुसरा विषय तुटाळ भरून काढण्यासाठी आता सांगितल्याप्रमाणे जे ते काळजी आपण घेणं गरजेचं आहे. ठीक आहे.